नमस्कार, मी विजय आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अजून एका नवीन कहाणीमध्ये. मित्रांनो, आजची घटना आहे मुंबईमधील 15 वर्षाच्या VANSHITA RATHOREची, जी सोशल मीडियावरती एका मुलाच्या प्रेमामध्ये पडते. प्रेमामध्ये पडल्यानंतर तो मुलगा आणि VANSHITA RATHORE एकमेकांना भेटायला सुरुवात करतात. परंतु एक दिवस असा उजळतो, वंशिताचा मृतदेह एका सुटकेसमध्ये पोलिसांना सापडतो. परंतु या 15 वर्षाच्या वंशिताने नक्की कुणाचं काय बिघडवलं होतं की तिची हत्या करून त्या आरोपीने तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये बंद केला होता. अजून एक आश्चर्यजनक गोष्ट अशी, ज्या सुटकेसमध्ये वंशिताचा मृतदेह सापडला होता, वंशिताच्या अंगावरती म्हणजे तिच्या अंगावरती मुलीचे नाही तर एका मुलाचे कपडे होते. तर बघूया नक्की ही घटना काय होती, कुणी केली होती वंशिताची हत्या आणि नक्की तो आरोपी कोण होता आणि पोलिसांनी त्या आरोपीला कसं पकडलं होतं. 25 ऑगस्ट 2022 रोजी दररोजच्या प्रमाणे VANSHITA RATHORE शाळेला जाण्यासाठी घरातून निघते. सकाळी 10च्या सुमारास ती घरातून बाहेर पडते, शाळेमध्ये जाते, परंतु संध्याकाळी 5 वाजल्या तरी ती घरी परत येत नाही. संध्याकाळचे 6 वाजतात, तिचे आईवडील तिची वाट पाहतात, तरी पण वंशिता घरी परत येत नाही. आता वंशिताच्या आईबाबांना काळजी वाटायला लागते. वंशिताचे आईबाबा पहिल्यांदा तिला कॉल करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तिचा मोबाईल पण स्विच ऑफ असतो. त्याच्यानंतर वंशिताचे आईबाबा तिच्या मैत्रिणींना वगैरे कॉल करतात आणि वंशिताबद्दल माहिती विचारतात, तरी पण त्यांना कोणतीच वंशिताची माहिती भेटत नाही. कॉल वगैरे करून झाल्यानंतर वंशिताचे बाबा वंशिताला शोधण्यासाठी तिच्या शाळेमध्ये जातात. शाळेमध्ये पण ती नसते. संध्याकाळचे 7 वाजलेले होते. त्याच्यानंतर वंशिताचे आईबाबा आजूबाजूच्या भागामध्ये तिला शोधण्याचा प्रयत्न करतात, तरी पण तिच्याबद्दल कोणतीच माहिती त्यांना भेटत नाही. खूप प्रयत्न करून झाल्यानंतर वंशिताचे आईबाबा पोलीस स्टेशनमध्ये तिची मिसिंग कंप्लेंट रजिस्टर करतात. कारण ती फक्त 15 वर्षाची होती, त्यामुळे पोलीस पण लगेच तिची मिसिंग कंप्लेंट रजिस्टर करून घेतात आणि तिला शोधण्यास सुरुवात करतात. पोलीस पण प्रथमतः शाळेमध्ये शिक्षकांना वगैरे विचारतात, परंतु त्यांच्याकडून पण ना वंशिताबद्दल कोणती अशी माहिती भेटत नाही की त्या माहितीचा आधार घेऊन तिला शोधता येत होतं. 25 ऑगस्ट 2022चा तो दिवस, ती रात्र निघून जाते. आता दिवस येतो 26 ऑगस्ट 2022चा.
म्हणजे वंशिता ज्या दिवशी बेपत्ता झालेली होती त्याचा दुसरा दिवस. मुंबईमधीलच नायगाव या भागामध्ये काही व्यक्तींना झाडीमध्ये एक सुटकेस पाहायला भेटतं. त्या लोकांना त्या सुटकेस पाहिल्यानंतर थोडीशी शंका येते. त्यामुळे ते लोक ते सुटकेस पाहण्यासाठी जवळ जातात. जवळ गेल्यानंतर तिथून वास येत असतो. सोबतच त्या सुटकेसवरती ना खूप साऱ्या माशा वगैरे फिरत असतात. त्या लोकांना शंका आल्यानंतर ते लगेच पोलिसांना इन्फॉर्म करतात आणि सांगतात की असं असं या नायगाव भागामध्ये एक सुटकेस आहे, आम्ही ते ओपन केलेलं नाही, परंतु ते सुटकेस पाहिल्यानंतर आम्हाला शंका येत आहे. पोलिसांना ही माहिती भेटल्यानंतर पोलीस लगेच त्या लोकांनी जे ॲड्रेस सांगितला होता तिथे पोचतात आणि ते सुटकेस ओपन करतात. सुटकेस ओपन केल्यानंतर सुटकेसच्या आतमध्ये एका मुलीचा मृतदेह असतो. आश्चर्यजनक गोष्ट अशी होती, तिच्या अंगावरती मुलीचे कपडे नव्हते तर एका मुलाचे कपडे घातलेले होते. पोलिसांना हा प्रश्न पडतो, नक्की तिला मुलीचे सोडून मुलाचे कपडे घालण्यामागे आरोपीचा हेतू काय होता किंवा काय असेल. त्याच्यानंतर पोलीस वंशिताच्या आईबाबांना वगैरे कॉल करतात आणि त्यांना पहिल्यांदा तो मृतदेह ओळखण्यासाठी घेऊन येतात. कारण कधीकधी असं पण होतं, एखादा मृतदेह सापडतो परंतु तो मृतदेह ज्याची मिसिंग कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे त्यांचा नसतो. त्यामुळे पहिल्यांदा पोलीस काय करतात, जेव्हा कधी अशी एखादी मिसिंग कंप्लेंट रजिस्टर होते, जेव्हा कधी असा एखादा मृतदेह सापडतो, पहिल्यांदा ते ना व्हेरिफिकेशन करतात. कारण त्यांना कन्फर्म करायचं असतं जी कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे आणि जो हा मृतदेह सापडलेला आहे तो व्यक्ती तीच आहे का. वंशिताचे आईबाबा लगेच पोलिसांनी बोलवलं होतं तिकडे पोचतात आणि पाहिल्यानंतर एकच त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळतो. ते रडायला सुरुवात करतात आणि पोलिसांना विनंती करतात, ज्याने कोणी हे कार्य केलेलं आहे, हे कृत्य केलेलं आहे, त्या आरोपीला तुम्ही सोडू नका. पोलीस पण त्यांना आश्वासन देतात, आम्ही वंशिताचा जीव तर परत आणू शकत नाही, परंतु ज्या पण आरोपीने वंशितासोबत हे कृत्य केलेलं आहे त्याला नक्की पकडणार. त्याच्यानंतर पोलीस आरोपीला शोधायला सुरुवात करतात. प्रथमतः पोलीस वंशिताच्या आईबाबापासूनच या केसची इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात करतात. पहिल्यांदा पोलीस वंशिताच्या आईबाबांना विचारतात, तुमची कोणावरती शंका आहे का की तो व्यक्ती वंशितासोबत असा करू शकतो? त्याच्यानंतर वंशिताचे बाबा सांगतात, आमचा एका व्यक्तीवरती संशय आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे संतोष मकवाना. आता हा संतोष मकवाना कोण होता मी तुम्हाला पुढे सांगेनच, परंतु हे सर्व वंशिताच्या बाबाने पोलिसांना सांगितल्यानंतर पोलीस पहिल्यांदा संतोष मकवानाला कॉल करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याचा मोबाईल स्विच ऑफ असतो.
आता पोलिसांच्या मनामध्ये शंका यायला सुरुवात होते. पोलीस संतोष मकवानाच्या घरामध्ये न सांगता छापा टाकतात, परंतु घरामध्ये संतोष मकवाना त्यांना सापडत नाही, कारण त्याचा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्याचं लोकेशन ट्रेस करणं पण पोलिसांसाठी अवघड होतं. त्याचं लोकेशन, तो कुठे आहे हे शोधणं पण अवघड होतं. जो संतोषचा नंबर पोलिसांना भेटलेला होता तो नंबर सर्व्हिलान्सवरती टाकतात, कारण पोलिसांना माहीत असतं की हा संतोष एकदा ना एकदा तरी त्याचा मोबाईल स्विच ऑफ काढणार आणि जेव्हा पण तो मोबाईल स्विच ऑफ काढणार त्याचं एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला माहिती पडणार. त्याचा मोबाईल सर्व्हिलान्सवरती टाकल्यानंतर 2 दिवस तर तो मोबाईल स्विच ऑन करत नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याचा मोबाईल स्विच ऑन होतो आणि संतोषचं लोकेशन पोलिसांना समजतं. पोलिसांचा असा अंदाज होता, हा संतोष मकवाना मुंबईमध्येच कुठेतरी लपून बसला असेल, परंतु त्याचं लोकेशन गुजरातमधील अहमदाबाद रेल्वे स्टेशनवरती दाखवलं होतं. त्याच्यानंतर मुंबई पोलीस गुजरात अहमदाबाद रेल्वे स्टेशनवरती कॉन्टॅक्ट करतात आणि त्यांना अहमदाबाद रेल्वे स्टेशनचे CCTV footage check करायला सांगतात. परंतु आश्चर्यजनक गोष्ट अशी, अहमदाबाद रेल्वे स्टेशनच्या CCTV फुटेजमध्ये संतोष मकवाना कॅप्चरच होत नाही. ना तो एखाद्या ट्रेनमध्ये चढताना दिसतो, ना तो एखाद्या ट्रेनमधून खाली उतरताना दिसतो. आता पोलिसांना प्रश्न असे पडतात, जर संतोष मकवाना CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झाला नाही तर त्याचं मोबाईल लोकेशन या रेल्वे स्टेशनवरती कसं काय शो झालं? आता पोलिसांना दुसरी एक भीती वाटायला लागते की असं तर झालं नसेल ना की या संतोष मकवानाची पण कुणीतरी हत्या केली असेल आणि त्याचा मोबाईल कोणतरी दुसराच व्यक्ती घेऊन गेला असेल. त्याच्यानंतर आता पोलीस मुंबईमधील वसई रेल्वे स्टेशनचे CCTV footage check करायला सुरुवात करतात आणि जे त्यांनी प्रयत्न केलेले होते CCTV फुटेजमध्ये त्याचं फळ त्यांना सापडतं. वसई रेल्वे स्टेशनच्या CCTV फुटेजमध्ये पोलिसांना संतोष आणि त्याच्यासोबत एक कोणतरी मुलगा ट्रेनमध्ये चढत असताना दिसतं. आता पोलिसांना संतोष मकवाना तर त्या ट्रेनमध्ये चढताना दिसलेला होता, परंतु संतोषसोबत तो दुसरा मुलगा कोण होता हे त्यांना माहीत नव्हतं. त्याच्यानंतर पोलीस एक अंदाज लावतात, हे दोन मुलं ट्रेनमध्ये बसून अहमदाबादमध्ये गेले असतील आणि अहमदाबाद रेल्वे स्टेशनवरती ट्रेनमध्येच त्यांनी मोबाईल स्विच ऑन केलेला असेल, त्यामुळे त्यांचं लोकेशन अहमदाबाद रेल्वे स्टेशनवरती दाखवलं असेल. त्याच्यानंतर पोलीस संतोष मकवानाच्या फॅमिलीची माहिती काढायला सुरुवात करतात. त्यांचे पाहुणे कुठल्या कुठल्या ठिकाणी राहतात, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये राहतात याची माहिती काढायला सुरुवात करतात आणि पोलिसांना समजतं संतोष मकवानाची एक आजी राजस्थानमधील पालनपूर या ठिकाणी राहत आहे आणि त्याच्यानंतर पोलीस एक अंदाज बांधतात की हा संतोष मकवाना मुंबईमध्ये ट्रेनमध्ये बसून अहमदाबादच्या मार्गाने राजस्थानकडे जाण्यासाठी निघाला आहे किंवा निघाला असेल आणि तो हो ना हो त्याच्या आजीकडे म्हणजेच राजस्थानमध्ये पालनपूर या ठिकाणी जाईल. त्यासाठी पोलीस काय करतात, पालनपूर या पोलीस स्टेशनशी कॉन्टॅक्ट करतात आणि त्यांना पालनपूर रेल्वे स्टेशनचे CCTV footage check करायला सांगतात. परंतु तिथे पण आश्चर्यजनक गोष्ट अशी की पालनपूर रेल्वे स्टेशनवरती लावलेल्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा ना तो कॅप्चर होत नाही. आता पोलिसांच्या अडचणी अजून जास्त वाढलेल्या होत्या, कारण जो पोलिसांनी अंदाज लावलेला होता त्यांचा अंदाज कम्प्लिटली चुकलेला होता. तरी पण पोलीस मुंबईहून पालनपूरकडे जाण्यासाठी रवाना होतात आणि संतोषची जी आजी होती तिच्या घरावरती छापा टाकतात. छापा टाकल्यानंतर पण त्याच्या आजीच्या घरामध्ये हा संतोष मकवाना आणि त्याचा जो मित्र होता तो सापडत नाही. त्याच्यानंतर पोलीस त्याच्या आजीची वगैरे विचारपूस करतात आणि परत मुंबईला येण्यासाठी रवाना होतात. परंतु वाटेमध्येच त्यांना एका अनोळखी नंबरवरून कॉल येतो आणि त्या कॉलवरती सांगितलं जातं की पालनपूरमध्येच दोन 20-21 वर्षाची मुलं आहेत आणि ती दोन मुलं ज्या घरावरती तुम्ही छापा टाकला होता त्याच घरामध्ये आहेत. त्याच्यानंतर पोलीस दुसऱ्यांदा त्याच घरावरती छापा टाकतात आणि संतोष मकवाना आणि त्याचा जो मित्र होता त्याला अटक करतात. अटक केल्यानंतर त्या दोघांना मुंबईला घेऊन येतात. मुंबईमध्ये आणल्यानंतर त्यांना विचारलं जातं. पहिल्यांदा तर ते त्यांच्या प्रत्येक गोष्टीला, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला नकार देतात, परंतु पोलिसांनी त्यांच्या वर्दीची ताकद दाखवल्यानंतर ते सर्व काही कबूल करतात. आता पोलिसांना वंशिताची हत्या करणारा तो आरोपी भेटलेला होता, परंतु पोलिसांना त्याने वंशिताची हत्या का केली होती याच्यामागचं कारण जाणून घ्यायचं होतं. तर आता आपण पाहूया या संतोष मकवानाने वंशिताची हत्या नेमकी का केलेली होती, तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये बंद करून झाडीमध्ये का टाकलेला होता, सोबतच त्या मृतदेहाचे कपडे बदलून त्या वंशिताच्या मृतदेहाला एका मुलाचे कपडे का घातलेले होते. आता ॲक्च्युली मुंबईमध्ये राहणारी वंशिता शाळेला जात असते, तिच्याकडे एक मोबाईल असतो, त्यामुळे ती फेसबुक, इंस्टाग्राम ती वापरत असते.
आता एक दिवस काय होतं, वंशिताची आणि या संतोष मकवानाची इंस्टाग्रामवरतीच ओळख होते. दोघे एकमेकांचे मित्र बनतात, दोघे एकमेकांसोबत बोलायला सुरुवात करतात. कारण दोघे पण मुंबईमधील रहिवासी असल्यामुळे पहिल्यांदा एकमेकांना भेटतात आणि त्याच्यानंतर हे दोघे परत परत एकमेकांना भेटायला सुरुवात करतात. वंशिताच्या आईबाबांना पण ना वंशितावरती थोडीशी शंका येते. वंशिता शाळेला म्हणून जात असते आणि कधीकधी ती या संतोष मकवानासोबत फिरायला वगैरे जात असते, मॉलमध्ये वगैरे जात असते. एक दिवस संतोष मकवाना आणि ही वंशिता बाहेर फिरण्यासाठी गेली असताना वंशिताचे बाबा या दोघांना पकडतात आणि वंशिताला पहिल्यांदा धमकी देतात आणि ते संतोष मकवानाला मारतात. संतोष मकवानाला मारतात, त्याला धमकी देतात की याच्यानंतर तू माझ्या मुलीला कॉल करायचा नाही, तिच्यासोबत बोलायचं नाही. आता हे सर्व इन्सिडंट झाल्यानंतर वंशिताला तिचे बाबा घरी घेऊन येतात आणि तिला धमकी देतात. वंशिता पण तिच्या बाबाचं ऐकते आणि ती संतोष मकवानाचा नंबर ब्लॉक करते. ती त्याच्यासोबत बोलायचं बंद करते. परंतु हा संतोष मकवाना ना या वंशिताला विसरत नव्हता. वंशिताच्या बाबाने त्याच्यावरती जो हात उचलला होता त्यामुळे पण त्याच्या मनामध्ये कुठेतरी राग होता. आता असंच एक दिवस दिनांक 25 ऑगस्ट 2022 रोजी तो संतोष मकवाना ज्या शाळेमध्ये वंशिता जात असते त्या शाळेच्या बाहेर येऊन उभा राहतो आणि तो वंशिताला विनंती करतो की प्लीज जे पण काही झालेलं आहे त्याच्यामध्ये माझी काही चुकी नाही आणि मला तुला विसरायचं नाही, मला तुझ्यासोबत राहायचं आहे. आणि तो तिला एकदा भेटण्यासाठी विनंती करतो. आता हे दोघे ज्या ठिकाणी भेटत असतात ती रूम असते विशालची. म्हणजे CCTV फुटेजमध्ये जे दोन लोक होते, एक होता संतोष मकवाना आणि दुसरा त्याचा मित्र होता विशाल. संतोष मकवाना आणि ही वंशिता या विशालच्या रूममध्येच एकमेकांना भेटत असतात. त्या दिवशी पण हा संतोष मकवाना वंशिताला घेऊन त्या विशालच्या रूममध्ये जातो, चाकू काढतो आणि वंशितावरती वार करतो. त्याच्यानंतर वंशिताचा मृतदेह कुठे टाकायचा हा प्रश्न त्यांना निर्माण होतो. ते काय करतात, वंशिताचे कपडे काढतात आणि विशालचे कपडे वंशिताला घालतात. ते तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये बंद करतात आणि ते सुटकेस रात्री घेऊन जाऊन एका झाडीमध्ये फेकून देतात. तर या संपूर्ण घटनेमधून आपल्याला काय शिकायला मिळालं? एक तर आपले आईवडील जे सांगत असतात ना ते चांगल्यासाठी सांगत असतात. वंशितानं तिच्या आईबाबांचं ऐकलेलं होतं. तिने या संतोषचा नंबर ब्लॉक केलेला होता, त्याच्यासोबत बोलायचं बंद केलेलं होतं. परंतु संतोषने तिला एकदा भेटण्याची विनंती केली आणि त्या विनंतीचा मान राखून ती त्याला भेटण्यासाठी गेली आणि स्वतःचा जीव गमावून बसली.
तर हां, अशा पद्धतीने ही कहाणी इथे समाप्त होते. भेटूया आपण पुढच्या एका नवीन कहाणीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.